आता राजाच्या समोर गज आणले आणि साप राजाच्या डोळ्यात घातले. अरे काटा टोचला. आणि संभाजी राजे डोळ्यातून त्या औरंग्याला पाहत होते. आणि औरंग्या त्या संभाजी राजाच्या जवळ आला आणि संभाजी राजाला सांगत होता, संभा बोल ना, धर्मांतर करतो का? आणि माझा संभाजी राजा सांगत होता, हे औरंग्या, अरे आम्ही फेकलेल्या तुकड्यावर पळणारी जात तुमची, आम्हाला शिकवतो काय रे? पण औरंग्या आमच्या नादी लागलास बेट्या, आमचा इतिहास फार भयानक आहे. आमच्याच वाटेवर येऊन आमच्या सेटवातमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. हात कापले, पाय तोडले, कान छाटले त्याचे, पण माझा संभाजी राजा हा सर्जा संभाजी उभा होता. आता औरंग्यानं सांगितलं, अरे जीभ निकालो इसके. आणि संभाजी राजाच्या समोर त्या ठिकाणी सैनिक आलेले आहे. दात बाहेर काढायला लागले, जबडा फाटाय ना, जबडा फाकवायला लागले, जबडा फाकेना. अरे कसा फाकेल, ज्यानं सिंहाचा जबडा फाडला त्याचा जबडा आहे रे, कसा फाटेल, कसा फाटेल, नाही फाटणार. पण ए कुणीतरी युक्तिवाद केला, कुणीतरी युक्तिवाद केला ना, सांगितलं ए नाक दाबा त्याचं तोंड आपोआप उघडेल. राजाचं नाक दाबलं, श्वासासाठी जीव गुदमरला, राजानं तोंड उघडलं आणि राजाची जीभ बाहेर ओढली आणि राजाची जीभ कापून टाकली. जी जीभ रोज जगदंब जगदंब म्हणत होती ती जीभ आता समोर पडली होती. राजाची जीभ कापली. राजाच्या जीभ कापल्याच्या नंतर राजाचे कान तोडले. राजाचे कान तोडल्याच्या नंतर संभाजी राजाला विचारत होता, औरंग्या बोल ना, धर्मांतर करणार आहे का? आणि सगळ्या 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 कैद्याला सांगितलं, ए हा धर्मांतर करत नाही ना, एक काम करा, गज तापवा. गज तापवले गेले, लाल जिंब असणारे गज झाले, गज हातामध्ये धरले रे माझ्या माय बापांनो. आणि संभाजी राजाच्या समोर गज आणलेले आहे. आणि गज आणल्याच्या नंतर माझ्या संभाजी राजाला बांधलेल्या अवस्थेमध्ये माझा राजा होता. आता राजाच्या समोर गज आणले आणि साप राजाच्या डोळ्यात घातले. अरे काटा टोचला तर डोळ्यात पाणी येत रे आमच्या.
राजाच्या डोळ्यात सळया घातल्या. आणि कवी म्हणतो, अरे हात कटे शंभू के पर सत्कर्म कभी छूटे नहीं, पैर काटे शंभू के पर धैर्य मार्ग से हटा नहीं. अरे जीवा निकाली इसकी पर मांगे नहीं दो लफ्ज इसने रहम के, आंखें निकाली इसकी पर झुकी नहीं हमारे सामने. अरे कैसी झुकती, हाथ कटे शंभू के पर सत्कर्म कभी छूटे नहीं. शिवाजी का बेटा था वो, धैर्य मार्ग से हटा नहीं, धैर्य मार्ग से हटा नहीं. त्या संभाजी राजानं डोळे दिले, त्या संभाजी राजानं हात दिले, त्या संभाजी राजाने सगळं दिलं रे आमच्यासाठी. पण आम्ही कुंकू लावित नाही त्या राजासाठी. आमच्या पोरांना मंदिरात जायला लावत नाही आम्ही त्या राजासाठी. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला पोरांनो, स्वतःच्या पोराला धर्म शिकवा, नाहीतर कोणीतरी येईल आणि अधर्म शिकवून जाईल रे, अधर्म शिकवून जाईल. छत्रपती श्री संभाजी महाराज की. आणि औरंग्या बोलत होता, ए संभा बोल, धर्मांतर करायला तयार आहे का? आणि संभाजी राजा सांगत होते, अय औरंग्या, अय अय छावाय छावा मोडेल पण वाकणार नाही. छावा म्हणत्या छावा. अरे ए औरंग्या म्हणत होता, संभा बोल, धर्मांतर करतो का? जहागीर देतो, संपत्ती देतो. आणि माझा संभाजी राजा सांगत होता, ओय तू धर्मांतर करतो का? स्वराज्य देतो. याला छत्रपती संभाजी राजा म्हणतात. अरे असं एक कवी म्हणतो, अरे संभाजी राजाला बांधलेला आहे. आणि कवी म्हणतोय, अरे हात कटे शंभू के, हाथ कटे शंभू के पर सत्कर्म कभी छूटे नहीं, पैर काटे शंभू के पर धैर्य मार्ग से हटा नहीं. अरे हात काटले होते, पाय तोडले होते, आणि संभाजी राजाच्या समोर औरंग्या उभा राहिला आणि औरंग्या सांगत होता, ए संभा बोल, धर्मांतर करतो का? आणि संभाजी राजा सांगत होता, अय वाघाचा छावा मरेल पण झुकणार नाही, मोडेल पण वाकणार नाही. हात कटे शंभू के पर सत्कर्म कभी छुटे नहीं, दोनों पैर कटे शंभू के धैर्य मार्ग से हटे नहीं. आणि पोरांनो, शेवटच्या वेळेस माझ्या संभाजी राजाचे पाय काढले, संभाजी राजाचे हात तोडले.